शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या रे दीपकार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. तिळाचं तेलनी कापसाची वात, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशी पाशी, माझा नमस्कार सर्व देवी देवतांपाशी. ऐक लक्ष्मी बैस ग बाजे, माझं घर तुलाच साजे, घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. नमस्कार, प्रियानीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिव्याची पूजा कशी करावी, कणकीचे दिवे कसे बनवावे, यासोबत या दिवशी मुलांना का ओवाळतात, संपूर्ण साहित्य, पूजाविधी प्रत्यक्ष व्हिडिओ पाहणार आहोत. अगदी दिव्याच्या अमावस्येचं महत्त्व देखील या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. दिव्याच्या अमावस्येला कणकेचे दिवे बनवत असताना कणिक म्हणजे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला 1 चम्मच गूळ पावडर किंवा आपल्याला किसलेला गूळ घालायचा आहे. पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं की लगेच आपल्याला दिवे करायला घ्यायचे आहे. पीठ भिजत ठेवायचं नाही. पीठ भिजत ठेवलं तर त्याचे दिवे व्यवस्थित येणार नाहीत, त्याला व्यवस्थित आकार दिला जाणार नाही. त्यासाठी कणिक मळली की लगेचच आपण दिवे करायला घेणार आहोत. हे दिवे बनवत असताना पिठामध्ये मीठ टाकायचं नाही. तुम्ही जर या पिठामध्ये तूप, रवा घालून देखील याचे दिवे बनवू शकता, कारण की हे दिवे प्रसाद म्हणून खाल्ले देखील जातात. तर तुम्हाला शास्त्र मार्गाने करायचे असेल तर फक्त चमचाभर गूळ टाकून दिवे बनवले तरी देखील चालेल, किंवा तुम्ही या दिव्यामध्ये रवा, तूप घालून गोड दिवे बनवले तरी देखील चालेल. तर इथे मी चमचाभर गूळ टाकून दिवे बनवले आहेत. कणकेचे एकसारखे गोळे करून घ्यायचे. तर या दिवशी 5, 11, 7 असे दिवे बनवले जातात. तर इथे मी 5 दिवे बनवणार आहे. तुम्ही हवं तर 11 देखील बनवू शकता. काही जण 10 दिवे आणि एक पंचमुखी दिवा असे देखील बनवतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तर बघा, असा कणकेचा गोळा प्लेटवर ठेवून असा आकार देणार आहोत. अशा प्रकारेही तुम्ही ठेवू शकता.
किंवा दिव्याला अशी एक वात करू शकता किंवा थोडंसं सजावट म्हणून मी इथे 5 ठिकाणी थोडंसं चिमटून याला थोडासा सुरेख आकार देणार आहे. कारण आपण कोणतीही पूजा करत असताना थोडीशी आपण सजावट केली तर आपलं मन देखील प्रसन्न होतं आणि आपली पूजा देखील सुरेख दिसते. त्यामुळे घरामध्ये पॉझिटिव्ह सकारात्मक वातावरण तयार होतं. दिवा मांगल्याचं प्रतीक आहे. दीप अमावस्या म्हणजे आषाढ अमावस्या आणि या दिवसानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होत असते. घरातील इडापिडा टळून अज्ञान, रोगराई दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवण्यासाठी दीप प्रज्वलित करून याची पूजा करावी, हीच आपली संस्कृती सांगत असते. तर यंदाची आषाढ अमावस्या दीप अमावस्या सुरू होत आहे 23 तारखेला उत्तर रात्री 2 वाजून 28 मिनिटांनी आणि या अमावस्येची समाप्ती होणार आहे 24 तारखेला उत्तर रात्री 12 वाजून 40 मिनिटांपर्यंत. अर्थात यंदाची ही दीप अमावस्या असणार आहे 24 जुलै 2025ला. दीप अमावस्येच्या दिवशी पूजा सकाळी आपण देवपूजा वगैरे करतो. देवपूजा झाली की लगेच आपण देवघराच्या बाजूला किंवा तुमच्या घरामध्ये जिथे कुठे मोकळी जागा असेल तिथे आपण दीपपूजा करू शकतो, जेणेकरून दिव्याची ही पूजा दिवसभर आपल्या घरामध्ये राहील आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी पसरतील. सकाळच्या वेळेस जर तुम्हाला ही पूजा करणं शक्य झालं नाही तर संध्याकाळच्या वेळेस जो प्रदोष काळ असतो ती वेळसुद्धा दीपपूजन करू शकता. पण ह्या दोन्ही वेळा तुम्हाला जर शक्य झालं नाही तर अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री सूर्य मावळेपर्यंत तुम्ही कधीही दीपपूजन तुमच्या वेळेनुसार करू शकता. आपण जे दीप प्रज्वलन केले आहे तर ते दिवे सहजच 2 तास राहतील, म्हणजे आपली जी पूजा आहे संध्याकाळी 7 वाजेपर्यंत टिकली जाईल. तर त्यासाठी तुम्ही 4 वाजता ही अमावस्येची पूजा करू शकता. भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतलं आणि चाळणीवर तेल लावून सर्व दिवे वाफवत ठेवले. 10 मिनिट वाफवून घ्यायचे आहे. त्या हाताला जेव्हा पीठ चिकटणार नाही तेव्हा समजायचं की आपले दिवे छान शिजले आहे. तर पूजेला साहित्य काय लागते ते पाहूया. पाट किंवा चौरंगपाट, एक सुपारी, जे दिवे उखळलेले होते यामध्ये तूप आणि फुलवाती घालून घ्यायचे आहे. गूळ खोबऱ्याचा, खडीसाखरेचा, तांदळाच्या खिरीचा किंवा फुटाण्याचा नैवेद्य देखील या दिवशी दाखवला जाऊ शकतो. फुलं घ्यायची आहे गणपती बाप्पासाठी, दुर्वा, विड्याची पानं घेतली आहे, आगडा घेतला आहे. त्यानंतर आपल्याकडे जे दिवे आहे व्यवस्थित साफ करून स्वच्छ करून ते दिवे घ्यायचे आहे. तेल घ्यायचं आहे. तांदूळ आपल्याला या दिवशी लागणार आहे. पाट किंवा चौरंगपाट आपल्याला या ठिकाणी घ्यायचा आहे. कोणतीही पूजा करताना ती आसनावरती बसून करावी, त्यासाठी आपलं नेहमीचं आसन.
कापसाचं वस्त्र अर्पण करायचं आणि गणपती बाप्पाची पूजा करायची. गणपती बाप्पाची पूजा करत असताना वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आपली ही पूजा करत असताना निर्विघ्नपणे पार पडू दे यासाठी गणपती बाप्पाकडे प्रार्थना करायची, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. तर यानंतर आपल्या पूजेला सुरुवात करूया. घरामध्ये जेवढ्या काही तुमच्या निरांजन असतील किंवा ज्या काही पणत्या असतील, जे काही दिवे असतील तर त्या स्वच्छ करून घ्यायच्या. जेवढे तुमचे दिवे आहेत तेवढ्या तुम्हाला तांदळाच्या राशी घालायच्या आहे. त्यावरती हळदी कुंकू व्हायचं, त्यावरती घरात असलेल्या समया दिवे त्यावर ठेवायचे आहे. तुम्ही एखाद्या विड्याच्या पानावर देखील थोड्याशा अक्षता घेऊन त्यावरती देखील समया आणि निरांजन ठेवली तरीही देखील चालेल. त्यानंतर समयांना आणि निरांजनांना हळदी कुंकू लावून घेऊ. तर हळदी कुंकू लावत असताना हळदीमध्ये मी थोडंसं दूध घालून ते मिक्स करून इथे लावणार आहे. आपण जेव्हा हळदीमध्ये दूध मिक्स करून लावतो तेव्हा ते लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील अतिशय प्रभावी मानल्या जातं. ओली हळद लावून त्यावर कुंकू लावून घ्यायचं, ते दिसायलाही खूप छान दिसतं, समया देखील खूप छान दिसतात, आपल्याला देखील खूप प्रसन्न असं वाटतं. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असं म्हटलं जातं. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांचा हा महिना सुरू होण्याआधी पूजा करण्याचा हा सण आहे. दीप अमावस्या म्हणजे आषाढी अमावस्या. या दिवशी दीपपूजन करून आगामी श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते.
अंधाराकडून प्रकाशाच्या वाटेकडे नेणारा हा दिवा मांगल्याचा प्रतीक आहे. त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व आहे. मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी या प्रेरणेने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. आषाढ नंतर श्रावण हा हिंदू धर्मीयांचा पवित्र महिना सुरू होत असतो. पावसाळ्यामध्ये कमजोर झालेल्या पचनक्रियेला देखील चालना देण्यासाठी, मजबूत करण्यासाठी ही दीप अमावस्या दिव्याच्या माध्यमातून प्रेरणा देऊन जाते. दिव्याची पूजा केल्यावर महालक्ष्मी प्रसन्न होते, त्याचबरोबर घरामध्ये सुख शांती लाभते, तसेच आपल्यावरती सदैव लक्ष्मीची कृपा देखील राहते. आपल्या आयुष्यातील अज्ञानरूपी अंधकार आणि ज्ञानरूपी प्रकाश आपल्याला आयुष्यामध्ये यावा यासाठी या दिव्यांची पूजा आपण करायला पाहिजे. सर्व दिव्यांमध्ये आपल्याला तेल आणि तूप घालून घ्यायचे आहे, वाती घालून घ्यायचे आहे. त्यानंतर हे सगळे दिवे आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण दिव्याची प्रार्थना करणार आहोत. ती प्रार्थना करण्यासाठी आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र देखील मी स्क्रीनवरती देत आहे, तुम्ही बघून म्हणू शकता. दीप सूर्याग्निरूपस्तत्व तेजसम तेज उत्तमम गृहाण मत्कृता पूजा सर्व कामप्रदो भव. अर्थात हे दीप, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. त्यानंतर दिव्याची कहाणी ऐकल्या जाते. आयु, आरोग्य व लक्ष्मी याची फलप्राप्ती यामुळे होत असते असे धार्मिक ग्रंथामध्ये सांगितले आहे. तर ही कहाणी देखील मी शेवटी सांगणार आहे. दिव्याला अक्षदा देखील वाहून घ्यायच्या, फुलं देखील वाहून घ्यायची आहेत. भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याला, वातींना, ज्योतींना फार महत्त्व असते. भारतीय संस्कृतीत सांगितलेला योगसुद्धा प्राणशक्तीशी निगडीत आहे आणि या प्राणालाही प्राणज्योत असेही म्हटलं जातं. हिंदू संस्कृती पूर्णपणे प्रकाशाच्या दिशेने जाणारी असल्याने दिव्याला विशेष महत्त्व दिलं जाते. त्यामुळे दिवा हा माणसाच्या जीवनाशी निगडीत घटक झाला आहे. म्हणून मुलांनाही वंशाचा दिवा असं म्हटलं जातं, जे वंश उजळून काढतील असं म्हटलं जातं. आता आपण जे कणकेचे दिवे बनवले होते त्या कणकेच्या दिव्यांची पूजा आपल्याला करायची आहे. त्यासाठी मी 5 कणकेची दिवे बनवली आहेत. कणकेच्या सर्व दिव्यांना देखील आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचे आहे. त्यानंतर हे दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहे. आपण त्याची पूजा करून घ्यायची. तर त्या दिव्यांमधून एका दिव्यांनी आपल्या घरातील लहान मुलांना ओवाळायचं आहे. तर पहिल्यांदा जे आपण दिवे ठेवले होते त्यांना ओवाळायचं आणि देवघरात सर्व देवी देवतांना ओवाळायचं आहे आणि त्यानंतर आपण आपल्या घरातील लहान मुलांना ओवाळायचं आहे. त्यानंतर हे दिवे आपण जिथे अक्षदा ठेवल्या तिथे हे दिवे ठेवून द्यायचे आहे. तर लहान मुलांना देखील का ओवाळतात असा प्रश्न देखील तुम्हाला येत असेल. तर यमुनेच्या तीरावर जेव्हा गायी गुरांना मृत्यू होऊ लागला तेव्हा यमुनेत लपलेल्या कालिया नागाला अद्दल घडविण्यासाठी श्रीकृष्णाने त्यांना हरवून त्यांच्यावर स्वार होऊन सर्व गोकुळवासींना भयमुक्त केलं. त्यावेळी यशोदासह सर्व सुहासिनींनी गोपाळकृष्णाची दिव्यांनी आरती केली आणि असंच ते शौर्य आमच्याही मुलांना मिळू दे अशी प्रार्थना केली आणि तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली. हा प्रसंग आषाढ अमावस्येला घडल्यामुळे त्या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघालेल्या त्या रात्रीला दिव्याची आवस असं देखील म्हटलं जाऊ लागलं. तर बघा, यानंतर धूप दीप दाखवून घ्यायचं आणि नैवेद्य देखील दाखवून द्यायचं आहे. प्रकाश अंधकार सारे काही उजळून टाकत असं मानलं जातं. त्यामुळे संकटाच्या अंधकाराला चिरून सर्व संकटे दूर करून मुलांचे आयुष्य हे नवीन उमेद, शक्ती, ऊर्जेने उजळून जावे म्हणून या दिव्यांनी मुलांना ओवाळले जाते. आजची मुलं ही भविष्यातील जबाबदार नागरिक असतात. त्यांच्यावर चांगले संस्कार घडावे यासाठी धर्मशास्त्रामध्ये सांगितलेला हा संस्कार विधीसुद्धा आहे. याचा संबंध श्रीकृष्ण कथेत देखील येतो. त्यासाठी आपल्याला घरातील लहान मुलांना त्यांच्यावरची इडापिडा टळून जाण्यासाठी अमावस्येच्या दिवशी लहान मुलांना ओवाळायचं आहे. अंधार म्हणजे काय तर संकट, दीप म्हणजे काय तर तेज.